नथी दुजो तुम लाइ शास 今たちは私たちの々話を聞ちは私たちのお話を聞いています。私たちは私たちのお話を聞いていす。私たちは私たちのお話を聞いています。私たちは私たちのお話を聞いて असेल शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा शेतचा कर्मचारी असेल त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हाला त्यांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो त्या सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायलाच हवी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी शिकायला किंवा लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच प्रशा राहिली शिक्षकांनी शिक्षकांनी महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळे जे असे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्यसा और दे मान्य करावी आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या वैशिकमध्ये आम्ही निर्णय घेतला की कि जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल इतिहास अखेर फाय गेले आहे आता हा धोरणाचा भाग

काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत आहे आणि म्हणून राजाची जाण झाली जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेल्या काही दिवसापासून यासाठी संघर्ष करताय राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नैनशिनी घडून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं बसतो आणि ती वेळ त्याच्या येते हे महाराष्ट्राला सोडवणारं नाही आम्हाला आज राज्य ज्यांच्या हातामध्ये आणि काल मला रहीम सावंतांच्याकडनं समजलं की जर राज्याचे माणसी येत आहेत मला असं वाटतं की माणसी येत आहेत ठीक आहे त्याच्याकडचे प्रश्न सोडवतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटीत कुणाच्याही व्यवस्थेत कोणाशी काही असेल तर त्याच्या जाऊ इच्छित नाही पण जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची ही नैतिक जबाबदारी स्वीकारलेली त्यांना संघर्ष करायची आहे येऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली ती फोकळ अर्ज ठेवू नका त्यासाठी काही हजार वर अशे कोटी लागतील मला आपल्याला नक्की माहिती व्हायचे आता असे त्याची तरतूद करा त्याचे ध्याय सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो यासारखाचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा अर्ज हा योग्य अर्ज असल्यामुळे त्यांना या उद्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाशी आग्रही निवडता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल ज्यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना माझ्याकडे आलेचे आता काय करलं ते सांगितलं किंवा माझा फारने नुका माझा मतदारसंघ फारनेचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षकात उन्हा जाण्याचा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसलं असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी जाणार आहे आणि सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदावर मी नी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ती भूमिका त्यांनी केली त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काही झाली आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर झिया करायला अर्थ जावं लागतं सामान्य प्रशासन लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही

मी सतत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्तून आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुझी पैसे गरज नाही ते फायदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला लागेल धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब किती थे थे किती कितीही संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागचा हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आलात आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा, दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत दोन वाजता झोपले आणि जो परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद था था था। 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 था।